Hey guys, good morning, welcome back to new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे शेतामध्ये आणि आलो आपल्या सीताफळाच्या प्लॉटमध्ये, जिथं आज आपण ड्रोनने स्प्रे घेणार आहे. तुम्ही बघू शकता, ड्रोन आलेला आहे समोर आणि त्या ड्रोनने आपण आपल्या कांद्यावरती स्प्रे घेणार आहे. याच्यामुळे काय होईल, जे लेबर होते आपलं कॉस्टिंग जाते किंवा जे लेंदी प्रोसेस आहे, लेबर आहे ते ब्रेक घेणार, थांबणार, याला जास्त टाईम लागणार. ते टाईम सेव्ह करण्यासाठी आणि कॉस्ट कटिंग करण्यासाठी थोडंसं आपण या ड्रोनने स्प्रे घेत आहे. आणि ड्रोनने स्प्रे घेतला तर तो चांगल्या पद्धतीने बसतो, जे की आज आपण पाहणार आहे कशा पद्धतीने त्याचा स्प्रे बसतो आणि बाकी फंक्शन त्याचे कसे वर्क होतात. तर हे समोर बघताय तुम्ही, अशा पद्धतीने ड्रोन हवेमध्ये उडतो आणि त्याच्या पंख्याच्या प्रेशरमुळे त्याला जे नोझल असतात त्या नोझलमधलं औषध खाली येते. तुम्हाला समोर दिसत असेल, विजिबल असेल नॉर्मल, तर तुम्हाला झूम करून मी दाखवू शकतो. हे अशा पद्धतीने प्रेशरनं खाली येतं आणि त्याच्यामुळे जे आपलं पीक आहे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने त्याचा स्प्रे बसतो. आणि हे कमी औषधात स्प्रे होतं ना, म्हणजे आपण जर पंपानं फवारायचं म्हणलं,
हां, ऊपर ऊपर थोडा कमी.
बघू शकताय ते ॲटोमॅटिकली आपण त्याच्यामध्ये एकदा फंक्शन सेट केले तर ते त्या क्षेत्रावरती औषध फवारतं आणि जिथं आपलं पीक संपतं तिथे येऊन ते औषध फवारायचं आहे ते बंद होतं आणि तिथून पुन्हा नेक्स्ट लाईनमध्ये जातं आणि स्प्रे चालू करतो. बघू शकताय तुम्ही इथं. तसं का
ते सेन्सर हे करते ना त्या झाडाला, जिथे जिथे मोठे आहे तिथे.
म्हणजे हे टोटली सेन्सरवरती, GPSवरती काम करते. त्याला आपण फंक्शन एकदा सेट करून दिले.
थोडी अंगावर ना. थोडा लांब लांब हे.
नाही बसतंय आता औषध व्यवस्थित दिसतंय आता.
हम्म.
इथं इकडे दिसत नव्हतं, आता दिसतंय.
काय नाही, व्यवस्थित जाणार हो. ते झाडामुळे आम्हाला वर घ्यावं लागतं ना, ते चालत नाही.
जरी खाली घ्यायचं म्हणलं तरी ते सेन्सरमुळं वर्क होत नसेल.
बरोबर.
ते आता पडतंय खाली व्यवस्थित. ठीक आहे,
सगळं पडतं. आता थोडी झाडं असल्यामुळे दिसतंय ना. ठीक आहे, झाडं असे आडवी आली की ते हे करतंय सेन्सर.
हां वरती जाते का लगेच.
हां,
तर जर त्याला काही पुढे अडथळा वाटला तर ते ॲटोमॅटिकली लगेच वर होतं आणि थांबतं जागेवरती, कारण की जेणेकरून थडकून ते खराब होऊ नये त्यासाठी सेन्सर बसवलेले आहेत. GPS आहे, ते ॲटोमॅटिकली एकदा सेट केलं की त्याच्यावरती काम करतं ते. बाकी आपण औषध इथं तयार केलेलं आहे. 11 लिटरची टाकी असते, त्याच्यामध्ये 10 लिटर औषध तयार करतात आणि 10 लिटरमध्ये साधारणतः 1 ते 1.5 एकर क्षेत्र कव्हर होतं. आणि एका चार्जवरती किती होतं फवारून?
3 एकर.
3 एकर. एका बॅटरीवरती 3 एकर क्षेत्र फवारून होतं. आणि साधारणतः प्रति एकर 700 रुपये रेट आहे ना, प्रति एकर 700 रुपयानं ते स्प्रे करत आहेत.
हम्म.
तर हे एक फ्युचरचा विचार केला, लेबरचा आपण बघितलं तर हे एक बेस्ट ऑप्शन होऊ शकतो आपल्याला, फक्त की त्या लेवलचं आपल्याकडे टेक्नॉलॉजी आता डेव्हलप होत आहे. बघू शकता तुम्ही.
तर औषध संपल्यानंतर आपण याला खाली घेतो आणि त्याच्यानंतर औषध आपण भरलेलं आहे. आणि आता तिकडून जो पायलट आहे तो ऑपरेट करतो रिमोटवरून आणि एकदा त्याला हवेमध्ये सोडलं तर ॲटोमॅटिकली तो जो क्षेत्र आपण त्याला मॅपिंग करून दिलेलं आहे त्याच्यावरती तो फिरतो. औषध संपलं की रिटर्न होम पॉईंटला येतो. आता बघू शकता चालू झालेला आहे. त्याच्या पलीकडं तर आता याच्यामध्ये आपलं पीक नाही आहे, त्याच्यामुळे आता पलीकडच्या लाईन आणि एवढ्या हाईटवरून फिरतंय, मग आपल्याला डाऊट येतो की औषध पडतंय की नाही. पण औषध व्यवस्थित कांद्यावरती स्प्रे होतंय. आपण त्याचे टेस्ट केलेले आहे खाली उभारून, कारण की एवढा मोठं पैसे द्यायचे स्प्रे करायचे आणि औषधचा रिझल्ट नाही आला तर काय यूज त्याचा. त्याच्यामुळे आपण सगळं टेस्टिंग केलेलं आहे, औषध येतं आहे का नाही. तर काहीच लास्ट प्लॉट आपला चालू आहे आणि ऑलमोस्ट डन होत आलेला आहे, जे की लास्ट 1 2 3 स्प्रेमध्ये आपलं टोटली 8 एकरचा जो प्लॉट होता तो कंप्लीट होईल आणि विदिन आवरमध्ये हे कंप्लीट होतं. थोडासा मध्ये मध्ये डिस्टर्ब झाला, जे की हाईटच्या डिस्टर्बन्समुळे, म्हणजे त्याचे सेन्सर असतात ते मधून काम करायचं बंद करतात, जर त्याला काय आडवं आलं तर ते मध्येच थांबतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. पण it's okay, जे आपण माणसावरती करतो ते थोडंसं स्लो होतं, चांगलं पण काम होतं आणि याच्यावरती पण चांगलंच होतं बरं का. असं काही नाही, आपल्यामध्ये ते क्वेश्चन आहेत की आता स्प्रे चांगला बसतो का नाही वगैरे वगैरे, ते प्रॅक्टिकली अनुभवल्यानंतर आपल्याला कळतं. जे की आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल चांगल्या पद्धतीने स्प्रे बसतोय. थोडंसं कॉस्टली आहे लेबरपेक्षा, पण it's okay, आपलं काम फास्ट होतं, टाईमवरती होतं, हे महत्त्वाचं आहे. बाकी आता बघू शकता लास्टचं फिलअप करतात ते टँक, त्याच्यानंतर बॅटरी चेंज करून ते स्प्रेला चालू करतील. तर बाकी आपल्या शेतामध्ये द्राक्षावरती स्प्रे चालू आहेत. लेबर आलेला आहे लेडीज, जे की विडिंगचं काम करते, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा.